शेतकरी बांधवांनो, तुमचं सर्वांचं स्वागत. आपले ज्येष्ठ शेतकरी श्री विलासभाऊ काळकर जळगाव यांची ही केळीची बाग आहे. 2 महिन्याची केळीची बाग होत आलेली आहे मित्रांनो. त्यामध्ये आंतरपीक म्हणून झुडपी चवळी आपण लावलेली आहे. ह्या केळीच्या बागेला स्वर्गीय डॉक्टर कृष्ण चंद्रा यांच्या व्हॅम, मायको, ट्रायको आणि NPK या जीवाणूंच्या मदर कल्चरची वेस्ट डिकम्पोजरमध्ये मिसळून ठिबकद्वारे आळवणी व फवारणी चालू आहे. पूर्ण निरोगी बाग आहे मित्रांनो. एक समान वाढ दिसत आहे. पोंगाही निरोगी आहे आणि रासायनिकपेक्षा अतिशय दिमागदार बाग आहे मित्रांनो. शून्य रासायनिक खर्च आलेला आहे आणि आंतरपिकामुळे उत्पादनामध्येही वाढ होणार आहे आणि सर्व प्रकारचं हे जे काही उत्पन्न आहे हे मित्रांनो सेंद्रिय असणार आहे. चव, वाहतूक, वजन, आकार सर्वच प्रकारात ही उत्तम आपल्याला रिझल्ट मिळवून देणार आहे. तर तुम्हीही स्वर्गीय डॉक्टर कृष्ण चंद्रा यांची व्हॅम, मायकोरायझा, ट्रायको आणि NPK ही औषधे केळी व इतर आपल्या फळबागांना जसे मोसंबीला, संत्र्याला वापरू शकता.